सुद्धा आंदोलनाला बसू शकता, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं, लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला, माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या. मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि माय बाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं. मग तो कांदा उत्पादक असावा, तो कपाशीचा उत्पादक असो, तो ऊसाचा उत्पादक असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारण्याला राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय. म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्यालाही या सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे पन्नास आंदोलक कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारनं येऊन. अरे हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी या जनतेत करणार आहे त्याचा पीड पीड तुटतो, त्याचा कार्यकर्ता मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणून शासनानं स्वतःची गेंड्याची कातडी बाजूला ठेवून, कोणताही शासन असेल, आज भाजपचं असेल उद्या काँग्रेसचं असेल, या सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे. यापुढे खबरदार का बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल, हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे.
बसो गाडी. आणि इथं मला फोन बंद आहे. याच्या मला ट्रॅक्टरवरचे एक दोन नंबर घ्या. ऐकत नसाल तर रिटर्न चला, सहा आले मग भडकून टाकू इथं.
बिलकुल आम्ही तयार आहे बच्चू भाऊ. बिलकुल.
इथंच भडकून टाकू आता.
जय जवान, जय जवान. बच्चू भाऊ आगे बढ़ो.
कुठं ठाणेदार कुठं आहे? तुम्ही बाजूला व्हा थोडस. कुठं आहे ते बोला ना. कुठं अडवलं रे ट्रॅक्टर? हा इथं आम्हाला फोन आले ना, कुठं अडवले विचार बरं प्रदीपले.
कौंडण्यपूरच्या नदीवर अडवले आहे.
रायगडाच्या पायथ्याशी आपण तीन दिवस आंदोलन केलं, रक्तदान केलं. नंतर आपण टेंबा आंदोलन केलं, मग रक्तदान करून आंदोलन केलं. त्यानंतर आठ दिवसाचं माझं अन्नत्याग आंदोलन माझ्या सवंगड्याचं झालंय. दोनशे तीनशे किलोमीटर आपण पायी चाललो आणि तीन महिने सातत्यानं आपण सभा घेतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार आणि दिव्यांगांना मिळून आपण सगळं संघर्ष उभा केलेला आहे. आता खरी वेळ आहे अठ्ठावीस तारीख. अठ्ठावीस तारीख म्हणजे निर्णयाची असली पाहिजे. तुमच्या आमच्या खऱ्या अर्थानं बाजूनं सरकार कसं उभं राहील याच्या ह्या संघर्षाची तारीख आहे. अठ्ठावीस तारखेला कोणी चुकू नका. तुम्ही शेतकरी म्हणून या, मजूर म्हणून या, दिव्यांग म्हणून या, मेंढपाळ म्हणून या, मच्छीमार म्हणून या, राहू द्या तुम्ही कुठल्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, कुठल्याही पक्षाचे राहा, पण शेतकरी म्हणून येता येईल का? एवढं जरी जमलं तर लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही भाऊ. आणि अठ्ठावीस तारीख तुमचं पावलं पडणं म्हणजेच आमचं अस्तित्व निर्माण करणं आहे, म्हणजे शेतकऱ्याचं अस्तित्व. आपण यावं अठ्ठावीस तारखेला आणि मुक्कामी यावं, तीन चार दिवस राहावंच लागेल अशा व्यवस्थेत यावं. ऊन, वारा, पाऊस सगळंच झेलू. जसं पंजाबच्या शेतकऱ्यानं दीड वर्ष आंदोलन केलं, सातशे लोक मरण पावले, तरी पंजाबचा शेतकरी इंचभरही मागं हटला नाही. आता आम्ही आमच्या शेतकरी मायबापाची आत्महत्या थांबव थांबवावी, तो आता मरणारा नाही तर लढणारा झाला पाहिजे, असं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण पुन्हा यावं अशी विनंती करतो. अठ्ठावीस तारीख नागपूर बुट्टीबोरीजवळ जे जे वाहन भेटन त्यांना त्यांना यावं, आम्ही तिथं आहोत. धन्यवाद.